आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुळात स्वतः काहीच केलेलं नाही आहे. निदान आम्ही प्रश्न सोडवल्यानंतर श्रेय कोणी घ्यावं हे प्रत्येकजण म्हणणार की मला श्रेय मिळालं पाहिजे, परंतु ह्याच्यामध्ये विनायक राऊतांचा हे काय आला, कबुलायतदार प्रश्न सुटला ही वस्तुस्थिती आहे. आणि कबुलायतदार प्रश्न सुटल्यानंतर 2.5 वर्ष ज्यांनी स्टे देऊन ठेवलेला होता त्या मुख्यमंत्र्यांना जाऊन विचारा की कोणामुळे रेंगाळला तो. तुम्ही प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होता ना, साधी एक सही नाही घेऊ शकला मुख्यमंत्र्यांची की स्टे उठवायची. तो स्टे एकनाथ शिंदे साहेबांना का उठवायला लागला हा प्रश्न ज्या ठिकाणी ते जातील, आंबोलीसारख्या ठिकाणी त्यांना लोकांनी विचारलं पाहिजे की ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या मुख्यमंत्र्यांनी 2.5 वर्ष आमच्या कबुलायतदार गावकरला स्टे का देऊन ठेवला होता हा प्रश्न विचारला पाहिजे. ही मी तुम्हाला लेखी माहितीच्या ह्याच्याखाली तुम्ही मागणी करा, तुमच्या लक्षात येईल की हा स्टे उद्धव ठाकरेंनी दिला होता आणि उद्धव ठाकरे साहेबांनी तो 3 वर्ष 2.5 वर्ष उठवला नाही. शेवटी आम्हाला त्यांना त्या सत्तेवरून खाली उतरवायला लागलं आणि कोकणचं पाणी दाखवायला लागले, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ते आदित्य ठाकरे खोके फोके म्हणतात, काय नसतं. जनतेचं वेलफेअर, जनतेचं काम करणं, जनतेच्या हिताचे काम करण्यासाठी अनेक आमदारांनी शेवटी तुम्हाला सांगितलं की ही कामं करा, नाहीतर आम्हाला तुमच्यापासून लांब जायला लागेल. ऐकलं नाही, तुम्ही निघून जा म्हणून सांगायचं आणि पाठीमागे जाऊन बदनामी करायची, गद्दार म्हणायचं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत, बाळासाहेबांच्या विचारापासून तुम्ही लांब गेलेले आहात. बाळासाहेबांनी हिंदुत्वाचं जी पायाभरणी आहे ती महाराष्ट्रातून केली आणि आपल्याला सांगायचं आहे की ते तुम्ही सोडून दिलं. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की 370 कलम मला एक दिवशी पंतप्रधान करा, मी 370 कलम हटवून दाखवेल आणि राम मंदिर बांधून दाखवेल. दोन्ही गोष्टी आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवल्या. तुम्ही काय केलं? सातत्याने तुम्ही मोदी साहेबांवर टीका केली. कालच्या माझ्या मुंबईच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं होतं की 2014मध्ये मागितलेला नसताना पवार साहेबांनी पाठिंबा दिला सरकारला आणि शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपवली. 2017मध्ये भाजपबरोबर सरकार स्थापन करण्याची बोलणी केली. सगळं फायनल झाल्यानंतर मोदी साहेबांनी ज्याला सांगितलं की राष्ट्रवादी आमच्यावर आली तरी चालेल, परंतु शिवसेना कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये राहील याला मोदी साहेब म्हणतात. त्याच्यावर पवार साहेबांनी काय केलं असेल? पवार साहेबांनी सांगितलं की शिवसेना जर सत्तेमध्ये असेल तर आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. एवढा द्वेष ते शिवसेनेचा करत होते आणि त्याच्यामुळे 3-4 वेळा शिवसेना फोडली गेली. 2019मध्ये ज्या वेळेला काठावरचं बहुमत ज्यावेळेला आलं त्यावेळेला सुद्धा राष्ट्रपती राजवट आणण्यामध्ये पवार साहेबांची फार मोठी भूमिका होती. त्यांनी जर सपोर्टचं पत्र दिलं असतं तर राष्ट्रपती राजवटच आली नाही नसती. त्यावेळेला सुद्धा भाजपबरोबर एकत्र सरकार त्यांना करायचं होतं. मग आता ते टीका करतायत भाजपवर, कशी टीका करतायत? ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु उद्धव साहेबांनी तरी एवढी तरी जाणीव ठेवली पाहिजे की मोदी साहेबांनी हे सांगितलं की शिवसेनेला आम्ही सत्तेतून बाहेर काढणार नाही, त्यांच्याच पक्षाला तुम्ही सत्तेतून बाहेर काढलं तरी पण त्यांनी तुम्हाला एकत्र घेण्याची तयारी दाखवली, ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे. त्यावेळेला सुद्धा तुम्ही पवार साहेबांचं ऐकलं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रादेशिक पक्षाचं एक धोरण असतं की दुसरा प्रादेशिक पक्ष कमी झाल्याशिवाय तो प्रादेशिक पक्ष वाढत नाही आणि ते धोरण तंतोतंत पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये राबवलं. परंतु याचं कुठलंही आज उद्धव साहेब ज्या प्रकारे लाचारी करतायत हे योग्य नाही. 4 वेळा तुमचा पक्ष त्यांनी वापरलेला आहे. बाळासाहेबांचं जे धोरण होतं अत्यंत कडक धोरण होतं, तसं त्यांनी धोरण अवलंबलं असतं तर आज ही पाळी आलीच नसती. आज सेना भाजप एकत्र राहिली असती आणि राष्ट्रवादीला जर आमच्याबरोबर यायचं असतं ते येऊ शकले असते. परंतु हे जे समविचारी पक्ष आहेत ही आघाडी बाळासाहेबांनी केलेली होती आणि बाळासाहेबांचं जे कट्टर असे एक त्यांचे विचार होते, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या मंत्र्याला त्यांनी मुंबई बंद करून टाकले, त्यांच्या फोटोला चपलाचे हार घातले. शेवटपर्यंत बाळासाहेब असेपर्यंत हे मंत्री मुंबईमध्ये येऊ शकले नाही आणि आज यांचे युवराज जाऊन राहुल गांधींच्या बरोबर गळाभेट घेतात, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्याबद्दल अतिशय वाईट शब्दामध्ये बोललेलं आहे. शेवटी आम्हाला महाराष्ट्राचा अभिमान आहे, आम्हाला कोकणाचा अभिमान आहे, त्याच्यामुळे आम्ही ही लढाई लढवणार आणि जिंकणार एवढं मी तुम्हाला 100% म्हणतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.